Vansh news, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
राज्य अनुसूचित जाती जमाती या आयोगाचा उपाध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर दिनांक सात ऑक्टोबरच्या कालच्या पहिल्या बैठकीमध्ये आयोगाला गांभीर्याने न घेत प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी अपुऱ्या माहितीसह ते या बैठकीला आलेले होते. महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, आदिवासी विकास विभाग असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, यांनी अनेक प्रश्नांच्या उत्तरामध्ये मोघम उत्तर दिली, ते आयोगाला बिलकुल आवडलेलं नाही. मी आपल्या माध्यमातून त्यांना हे सांगू इच्छितो की येणाऱ्या भविष्यातल्या आयोगाच्या ज्या बैठकी असतील त्या बैठकांमध्ये त्यांच्या अधिकाऱ्यांनी पूर्वतयारीसहच बैठकीत यावे. अनुसूचित जातीच्या, अनुसूचित जमातीच्या राज्य शासनाने तयार केलेल्या योजना ह्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचत्या करण्यासाठी, पोचत्या करवण्यासाठी आयोग कटिबद्ध आहे आणि प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही कठोरपणे त्यावर काम करू. परंतु भविष्यात जर अशा पद्धतीचं प्रशासनाचं असहकार्य लाभलं तर आयोग मात्र निश्चितच त्याच्यावरती कठोर कारवाई करेल, हे मी अत्यंत गंभीरपणे आपल्या माध्यमातून प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो.
हो, म्युनिसिपल कॉर्पोरेशन चे कमिशनर नाही आले होते म्हणून तुम्ही नाराजगी व्यक्त केली, काय कारण?
देखिए, अनुसूचित जाती जमात अनुसूचित जाती जमातीचा आयोग महाराष्ट्र राज्याचा नागपूरमध्ये आलेला आहे आणि अशा स्थितीमध्ये जर नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त येणार नसतील किंवा न येण्यासाठी ते साधं कारण सांगण्याचं सौजन्य दाखवणार नसतील तर अशा पद्धतीची त्यांची कृती कोणत्याही पद्धतीनं आयोग खपवून घेणार नाही. येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्यांनी आपल्या कामामध्ये सुधारणा करावी एवढीच सूचना मी त्यांना या माध्यमातून करत आहे. परंतु जर त्यांच्या कामात सुधारणा झाली नाही तर आयोग आपल्या कार्यकक्षांचा पूर्ण वापर करत त्यांच्यावर भविष्यातली आम्ही कारवाई करण्यासाठी निश्चितपणे कटिबद्ध आहोत.
तुम्ही म्हणालात की जो निधी होता तो निधी वापस गेला आणि निधीचा वापर कुठे करण्यात नाही आला, तर याच्या मागचं कारण काय होतं?
मी या प्रश्नाचं उत्तर पूर्ण आपल्या प्रेसमध्ये दिलेलं आहे. आत्ता माझ्याकडे आढावा जो प्राप्त झालेला आहे त्याच्यामध्ये अनेक प्रश्नांची समाधानकारक उत्तरं प्रशासनाकडून आलेली नाही. येणाऱ्या भविष्य काळात मी त्यांना सांगितलं की मला तीन दिवसात या सगळ्या गोष्टींचा तपशीलवार माहिती आणि आढावा सादर करावा, अन्यथा आम्ही कठोर कारवाई आयोग भविष्यात त्यांच्या विरुद्ध.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.